राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pimplgaon Baswant, Solapur, Indore Mandi, Bangalore येथील आजचे म्हणजे दिनांक 30 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज नेमके बाजारभाव कसे आहेत पाहूयात. सुरुवात करूयात lasalgaon येथून. lasalgaon येथे 333 वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 1680 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार lasalgaon येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1200 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा lasalgaon येथे आत्तापर्यंत पहिल्या सत्रामध्ये विकला आहे. तर व pimplgaon baswant येथे 393 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 750 रुपयापासून 1825 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार pimplgaon baswant येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांदे 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टी 500 रुपयापासून 950 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 750 रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे गोल्टी आज विकले आहे. तर मित्रांनो, lasalgaon, pimplgaon baswant येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर induor Mandi येथे आज मित्रांनो 25 ते 28 हजार गोण्यांची आवक जवळपास आलेली होती. छाटण 300 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 900 ते 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक्स्ट्रा सुपर कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 32 कट्ट्याचा एक लॉट 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे विकलेला आहे. मित्रांनो, आज चांगल्या मालामध्ये induor Mandi येथे कांद्याच्या भावामध्ये अगदी थोडीशी सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर इकडे solapur येथे जर परिस्थिती पाहिली तर 95पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटी कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिनी मिडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज solapur येथे विकला आहे. तर पांढरा कांद्याची 15 गाड्याची आवक आली होती, त्याला 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज solapur येथे निघाले आहेत. तर solapur येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर बेंगलोर येथे आज 66,101 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याचे 30,000 पेक्षा जास्त गोण्यांची आवक होती. यामध्ये क्वालिटी कांदा 70% होता आणि क्वालिटी कांदा 30% होता. क्वालिटी कांदा 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आणि क्वालिटी कांदा 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, एकूणच बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.